आपण पाहताय Shindkheda Majha TV news, जे सत्य तीच बातमी.
सिंदेवाही बाजार चौक ते टेकरी मार्गावरील धोकादायक झाडे, जबाबदारी कोणाची? सिंदेवाही येथील अत्यंत वर्दळीचा असलेला बाजार चौक ते टेकरी मार्ग सध्या अपघाताच्या छायेखाली आहे. या रस्त्याच्या कडेला असलेली अनेक जुनी भव्य झाडे अंदाजे 30 ते 50 वर्षांची धोकादायक स्थितीत आहेत. परंतु ही जबाबदारी कुणाची यावर प्रश्नचिन्ह उभा आहे. जबाबदारी असलेल्या विभागाच्या दुर्लक्षामुळे ही झाडे वादळ वाऱ्यामुळे कधीही कोसळून मोठी दुर्घटना घडण्याची भीती स्थानिक नागरिक व्यक्त करीत आहे. या रस्त्यावर मोठ्या प्रमाणात वाहतूक असते. विशेषतः याच मार्गावर शासकीय वसतिगृहे असल्यामुळे असंख्य विद्यार्थी आणि विद्यार्थिनींची नियमित वर्दळ असते. पावसात किंवा वादळात असणाऱ्यांसाठी ही झाडे धोका पत्करून या झाडांखाली थांबण्यास भाग पडतात. यामुळे विद्यार्थ्यांच्या जीविताला देखील मोठा धोका निर्माण झालाय. वाढता धोका आणि वाहतूक कोंडी, त्यामुळे जुन्या वयोवृद्ध झाडांमुळे रस्ता अरुंद झालाय. परिणामी या मार्गावर नेहमीच वाहतूक कोंडी होते. तसेच सततच्या पावसामुळे रस्त्याच्या कडेची जमीन भुसभुशीत झाली असून काही झाडे मुळासकट कधीही कोसळण्याची शक्यता वाढली आहे. वाकल टेकरी, जामसाळा यांसारख्या अनेक गावांसाठी हा रस्ता तालुका मुख्यालयात येण्यासाठी अत्यंत महत्त्वाचा आहे. ग्रामस्थ आणि विद्यार्थ्यांसाठी हा मुख्य मार्ग असल्याने या मार्गावरील वाहतूक सुरळीत ठेवणे आणि सुरक्षा सुनिश्चित करणे अनिवार्य आहे. तालुक्याचे ठिकाण असूनही या गंभीर समस्येकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष केल्याचं चित्र आहे. एखादा नागरिक किंवा विद्यार्थीच्या जीवाला धोका निर्माण होईल तेव्हा संबंधित विभागाला जाग येईल का? नागरिकांच्या म्हणण्यानुसार या धोकादायक झाडांची तातडीने पाहणी करून ती काढून टाकण्यासाठी किंवा त्यांना आधार देण्यासाठी कोणतीही उपाययोजना केली नाही. या मार्गावरून जाणारे नागरिक आणि पालकांनी या धोकादायक झाडांची पाहणी करून ती सुरक्षितपणे हटवावीत आणि संभाव्य मोठी जीवितहानी टाळावी अशी मागणी केली आहे. प्रशासनाला जनतेच्या या प्रश्नावर जाग येईल का, हा एक मोठा प्रश्न झाला आहे. जनता टाइम्स जट टीव्ही चॅनलसाठी सुनील गेडा, मुख्य पत्र.
पण शिंदखेडा शहरात श्री बालाजी रथ उत्सव हे साजर केला जातो. यावर्षी जे दुसरा दिवस असतो त्या दिवशी छोटे दुकानदार आणि व्यावसायिकांना जेवणाला सुद्धा वेळ भेटत नाही. या छोटासा उपक्रम आम्ही गेल्या 3 वर्षापासून राबवत आहोत. याच्यात विशेष सहकार्य म्हणजे जिल्हा समाजवादी पार्टीचे जिल्हाध्यक्ष डॉक्टर इद्रिस कुरेशी व इरफान शेख, हैदर अली चौकातले सगळे तरुण आणि एजल फाऊंडेशन तर्फे हा 3 वर्षापासून उपक्रम राबवला जातो आहे. आता याच्या पुढे पण आम्ही असाच उपक्रम राबवत राहणार आहे. धन्यवाद.
तरह हमारे यहाँ पर जो हर साल रथ और पालकी, इसके ताल्लुक से अल्हम्दुलिल्लाह हमारे माजी अध्यक्ष जो है ये समाजवादी पार्टी के हमारे डॉक्टर इदरीस साहब है और उसके बाद में इरफान शेख है और हमारे आइजल फाउंडेशन के जो अध्यक्ष है डॉक्टर वसीम साहब और कुछ नौजवान है हमारे हैदर अली चौक के जो कुछ नौजवान है, इन नौजवानों की जानिब से जो हमारे आए हुए बाहर से जो लोग होते हैं, बेचारे धंधे पानी के हिसाब से छोटी छोटी दुकानें लगाते हैं, खाने पीने के हिसाब से ये लोगों का कोई इंतजाम नहीं होता है। अल्हम्दुलिल्लाह हमारे ये सब साथी मिलकर उनके लिए 3 साल से इनके लिए खाने का इंतजाम कर रहे हैं और इंशाल्लाह हर साल इसके लिए इंशाल्लाह हम लोग इंतजाम इसी तरह से करते रहेंगे।
शिंदखेड़ा शहर की शान बालाजी रथ उत्सव हर साल की तरह इस साल भी एजल फाउंडेशन की तरफ से गोर गरीब जो अपना पेट भरने के लिए, अपनी रोजी रोटी के लिए शिंदखेड़ा शहर में आते हैं, उनके लिए समाजवादी के अध्यक्ष डॉक्टर इदरीस कुरैशी और इरफान शेख इनकी तरफ से 3 साल की तरह इस साल भी गोर गरीबों को खाना दिया जा रहा है और पानी की बोतल दी जा रही है। एक तरफ जहाँ भक्तों की भीड़ उमड़ती है तो दूसरी तरफ रोजी रोटी के लिए गरीब आते हैं, उनके खाने की व्यवस्था आज की गई है और पुलिस प्रशासन का भी खाना का इंतजाम किया गया है।
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.